मिरजकरांची मानाची दहीहंडी सर्वात मोठी भाजपाच्या भव्य दहीहंडीचे आयोजन पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपकडून करण्यात आले. याची जय्यत तयारी पूर्णत्वास करण्यात आली आहे. या दहीहंडी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या दहीहंडी कार्यक्रमास ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी, laser show, Mumbai dance group यांचा डान्स परफॉर्मन्स होणार आहे. शिवाय या दहीहंडी कार्यक्रमासाठी सिनेतारकांची उपस्थिती असणार आहे. बाळूमामा फेम सुनील पुसावळे, घरोघरी मातीच्या चुली आणि रंग माझा वेगळा fame Reshma Shinde, dance India dance fame Rutuja Junnarkar, प्रसिद्ध निवेदिका दीप्ती हलवाई यांची प्रमुख उपस्थिती या दहीहंडी कार्यक्रमासाठी असणार आहे. सदरची दहीहंडी कार्यक्रम शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मिरज हायस्कूल मिरजच्या पटांगणावर होणार असून मोठ्या संख्येने दहीहंडीचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजप पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. युवा नेते सुशांतदादा खाडे युवा मंचकडून दहीहंडी कार्यक्रम पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना बसण्याची उत्तम सोय करण्यात आली आहे. यावेळी भाजपचे पदाधिकारी जयगोंड कोरे, बाबासाहेब आळतेकर, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, उमेश हारगे, रविभाऊ मोरे, सुनील कबाडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे माननीय कामगार मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी मिरज हायस्कूल मिरज जवाहर चौक येथे सायंकाळी पाच वाजता आयोजित केलेली आहे. या दहीहंडीला marathi कलाकार सुमित पुसावळे तसेच रेश्मा शिंदे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तसेच डी जे लेजर शो याच्या उपस्थितीत तारीख.